चालू.
हा, नमस्कार.
हा, नमस्कार.
काका, बगाड किती दिवसापासून चालू आहे?
हे बगाडाचं काय तसं सांगता येणार नाही. पूर्वजापासून कित्येक म्हणजे इंग्रजांच्या काळाच्याही अगोदरपासून हे बगाड बावधन गावामध्ये चालू आहे. याची शाश्वत काय म्हणजे हजारो वर्षापूर्वीपासूनच हे बगाड चालू आहे.
बगाडाला म्हणजे जास्त करून लाकडाचाच वापर केला जातो.
बगाडाला फक्त दगडी चाकं सोडली तर संपूर्ण गाडा हा किंवा रथ हा लाकडीच असतो आणि लाकडी म्हणण्यापेक्षा तो बाभळीच्या लाकडापासून बनवलेला असतो. त्या गाड्याचं कसा बनवला जातो हे मी थोडक्यामध्ये तुम्हा सर्व मंडळींना सांगू इच्छितो की बगाड हे त्याला दोन दगडी चाकं असतात. त्या दोन दगडी चाकामध्ये लाकडी कणा असतो. त्या बुट्यामध्ये दांडी साठा ठेवलेला असतो. साठ्यावरती वाघ, वाघावरती खांब, खांबावरती बाहुलीन, बाहुलीवरती जे नवसाचा बगाड्या असतो ते शीड असतं आणि त्या शिडाला टांगला जातो तो नवसाचा बगाड्या टांगलेला असतो. अशा पद्धतीचं हे बगाड असतं. ह्या बगाडासाठी साधारणपणे 12 बैलं जुंपली जातात. या ठिकाणी गाडा हा छबिन्या दिवशी म्हणजे आज त्या ठिकाणी गाव संपूर्ण एकत्र येऊन त्या ठिकाणी बनवत असतं. आता या ठिकाणी गाडा जवळजवळ वाघापर्यंत बनत आलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये ते पूर्ण गाडा या ठिकाणी बनवला जातो. हा गाडा बनवल्याच्या नंतर या ठिकाणी छबिना निघतो. छबिना हा जन्याईच्या मंदिरापर्यंत जात असतो. छबिना मोडल्यानंतर, छबिना झाल्याच्या नंतर बगाड हे पहाटे 5 वाजता आम्ही ST स्टँडपर्यंत पोहोच करत येतो आणि ST स्टँडवरती गाडा सोडल्यानंतर संपूर्ण सर्व गावकरी मंडळी गावामध्ये जाऊन, घरामध्ये जाऊन अंघोळा करून पुन्हा गाडा नेण्यासाठी 5:30च्या दरम्यान त्या ठिकाणी येत असतात. 5:30च्या दरम्यान खाली आल्याच्या नंतर हा गाडा सोनेश्वरी नेला जातो. सोनेश्वर या मंदिरापासून साधारणपणे 5 ते 6 किलोमीटर अंतर आहे. त्या ठिकाणी हा गाडा नेला जातो आणि त्या ठिकाणी गाडा नेल्याच्या नंतर सकाळी साधारणपणे 10च्या दरम्यान त्या ठिकाणी गाडा परत जुंपला जातो. त्या ठिकाणी 12 बैल मी सांगितल्याप्रमाणे जुंपली जातात. ज्या ठिकाणी 12 बैल चालतात त्या ठिकाणी 12 बैल, ज्या ठिकाणी 10 बैल, म्हणजे ज्या ठिकाणी अडीअडचणीचा रस्ता असतो त्या ठिकाणी त्या पद्धतीनं बैल जुंपली जातात. साधारणपणे या बगाडासाठी बावधन गावातील सर्व ग्रामस्थांनी चांगल्या पद्धतीची धिप्पाड अशी बैल तुम्हाला कुठेही बावधन गावाशिवाय एकत्र बघायला मिळत नाहीत. बावधन गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी चांगली बैल, मग कर्नाटकमध्ये असू दे, कुठं पंढरपूर असू दे, कुठं पुणे असू दे, अशा ठिकाणी जाऊन प्रत्येकजण चांगल्या पद्धतीची आखीव रेखीव सुंदर अशी बैल खरेदी करून आणत असतात. माझ्याकडे देखील 3 बैल अतिशय चांगल्या पद्धतीची मोठ्या मापाची त्या ठिकाणी बैल आहेत. अशी गावामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मंडळींनी बैल सांभाळलेली आहेत. बैल सांभाळत असताना त्या बैलांना खुराक हा अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचा शेतकरी वर्ग देत असतो. त्याच्याकरता कणिक असू दे, गव्हाचा भरडा असू दे, मकाचा भरडा असू दे, शेंगदाणा पेंड असू दे, अशा पद्धतीचा खुराक देऊन बैल ही बगाडाकरता अतिशय चांगल्या पद्धतीनं तयार करत असतात. तयार केल्याच्या नंतर बगाडासाठी त्यांच्याकडून सराव करून घेतला जातो. तो सराव अशा पद्धतीनं करून घेतला जातो की त्याच्याकरता टायर जुंपले जातात. टायर याचा अर्थ मंडळी तुम्हाला माहिती असेल का नसेल मला माहिती नाही, पण ट्रॅक्टरचा मोठा टायर असतो, त्या टायरावरती वाळून भरलेली किंवा मातीनं भरलेली 4-5 गोंटी त्याच्यावरती ठेवायची आणि त्याच्यावर उभं राहून बैल हाकल्यानंतर बैलाचा कस, बैलाची मेहनत, बैलाची ताकद त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आजमावली जाते. आणि हा ताकदीचा सूर त्या ठिकाणी दिल्याच्या नंतर बगाडामध्ये जुंपल्यानंतर चांगल्या पद्धतीनं बगाड ओढलं पाहिजे, अशा पद्धतीची प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा असते. माझ्या माहितीप्रमाणे पूर्वी या ठिकाणी भोसले तरफ, पिसाळ तरफ अशा दोन तर्फा होत्या. ह्या दोन तर्फेमध्ये एका बाजूला उजव्या साईडला भोसल्यांची बैल, डाव्या बाजूला पिसाळांची बैल, अशा पद्धतीनं तरफवार बैल जुंपत होती. परंतु ती जुंपत असताना त्या ठिकाणी थोडेसे वादविवाद होऊ लागले, गाडा जास्त पळू लागला. म्हणून आमच्या ग्रामस्थांनी त्यावेळेला ठरवलं की हे जर कमी करायचं असेल, पळणं किंवा त्याच्यातील धोके टाळायचे असतील तर आपल्याला समंजसपणानं खुत्यातल्या खुत्यात बैल जुंपावी लागतील. म्हणून आता त्या या ठिकाणी खुंट्यातल्या खुत्यात बैल जुंपली जातात. एक वर्ष भोसल्यांची बैल जाग्यावर जुंपली जातात, दुसऱ्या वर्षी पिसाळांची बैल जाग्यावरती जुंपली जातात. मग पिसाळ भोसले, पिसाळ भोसले तरफ अशा पद्धतीनं त्या ठिकाणी गाडा जुंपला जातो आणि या भैरवनाथाच्या मंदिरापर्यंत त्या ठिकाणी आणला जातो. हे झाली बगाडाची माहिती. पण बगाड्या कसा बोलू का मित्रा, हा बगाड्या कशा पद्धतीने ठरवला जातो याची देखील मी तुम्हा मंडळींना माहिती देऊ इच्छितो की होळी पौर्णिमे दिवशी या मंदिरामध्ये साधारणपणे 12:30 वाजता हा कौल लागला जातो आणि त्या ठिकाणी साधारणपणे 51-60 लोक नवसाला बसलेली असतात. 51 ते 60 लोकांचा नवस हा पूर्ण झाल्याच्या नंतरच ती त्या ठिकाणी बसायला येत असतात. यावर्षी 51 लोक या ठिकाणी नवसासाठी बसलेली होती आणि माझ्या माहितीप्रमाणे नवल्यांच्या वरती
विकास नवले.
विकास तानाजीराव नवले यांच्यावरती हे बगाड आलेले. ह्या बगाड येत असताना या ठिकाणी संपूर्ण गाव मंदिरामध्ये येत असतं. मंदिरामध्ये आल्याच्या नंतर पुजारी आमचे त्या ठिकाणी भैरवनाथाच्या मंदिरासमोर एक गाथाडी, त्या गाथाडीला प्रसाद, गव्हाचा प्रसाद लावला जातो आणि त्या ठिकाणी 50 लोकांचे प्रत्येकी 5-5 गहू लावलेले जातात.
त्याच्यामध्ये उजवा आणि डावा अशा पद्धतीचे गहू असतात. त्या ठिकाणी पुजारी आमचा गहू असे प्रसाद मागत असतो की बाबा अमक्या अमक्यावरती बगाड आहे असा उजवा कवल द्या, बगाड नाही असा डावा कवल द्या. आणि त्या ठिकाणी मग डावा उजवा कवल, डावा पडला तर त्याच्यावरती बगाड दिलं जात नाही, उजवा प्रसाद मिळाला तर त्याच्यावरती बगाड दिलं जातं. म्हणून या ठिकाणी विकास नवलेंच्यावरती या वेळेला पुजाऱ्यांनी गहू मागितला. त्यांचा नंबर माझ्या माहितीप्रमाणे 7वा का 8वा 6वा नंबर होता आणि 6व्या नंबरवरती पुजाऱ्यांनी बगाड मागितलं की विकास नवलेंच्या वरती बगाड आहे असा उजवा कवल द्या, नाही असा डावा कवल द्या. आणि त्या ठिकाणी उजवा कवल पडला आणि विकास नवले हे या ठिकाणी आज आपल्या बगाडाचे मानकरी ठरलेले आहेत आणि ते हे शेलारवाडीचे आहेत. सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो, या गावामध्ये फक्त बावधन गावचाच बगाड्या नसतो, तर बावधनचा परिसर 12 वाड्या, 12 वाड्यामध्ये कुठलाही मनुष्य त्या ठिकाणी नवस करू शकतो, करू इच्छितो आणि कुणावरही बगाड जातं. याचं जिवंत उदाहरण आज म्हणजे शेलारवाडीचा बगाड्या आज या ठिकाणी मानाचा मानकरी ठरलेला आहे आणि तो निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं गाडा या ठिकाणी रथ आणणार आहे, याच्याबद्दल आमच्या मनामध्ये कसलीही शंका नाही. हा नवस कशा करता होता हेही मंडळी मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की त्या ठिकाणी त्याच्या बहिणीला मुलगा व्हावा अशा पद्धतीचा त्याने नवस केला होता आणि मुलगा आज तो 12 वर्षाचा झालेला आहे. 12 वर्षानंतर आज त्यांच्यावरती बगाड आलेलं आहे. मला सांगायचं तात्पर्य मित्रांनो हे की आमच्या भैरवनाथाचं, काळ भैरवनाथाचं जे श्रद्धास्थान आहे किंवा त्याची एक आमच्यावरती श्रद्धा आहे आणि नितांत पावणारा हा आमचा देव आहे तो भैरवनाथ देव, की तो नवसाला पावतो, नवसकऱ्यांचे नवस पूर्ण करतो. याचं जिवंत उदाहरण आज तुम्हाला या ठिकाणी मंडळी दिसते.
ते दुर्वीबद्दल माहिती द्या ना.
हा दुर्वी मित्रांनो, दुर्वीचा विषय असा असतो की बगाडाला 12 बैल जुंपली जातात.
दुर्वी.
त्याच्यामध्ये दुर्वी असू दे, चावरी असू दे, 6 बैली असू दे, 8 बैली असू दे, 10 बैली असू दे, 12 बैली असू दे. दुर्वी म्हणजे त्या बगाडाचा जो रथ असतो त्या बगाडाच्या रथाला एक जू असतं, दांड्या आणि जू. त्या जुवालाच आपण जी 2 बैल जुंपतो ती दुर्वीची बैल असतात. दुर्वीसाठी बैल ही धिप्पाड मापाची असावी लागतात, उंच असावी लागतात, सशक्त असावी लागतात. त्याचं कारण असं की तो असणारा बोजा पेलून गाडा ओढायचा असतो, त्याच्याकरता धुर्वीचा बैल हा फार मोठा जबाबदार असतो. त्या धुर्वीचा बैल चांगला असला तरच गाडा चांगल्या पद्धतीनं निघून जातो, अन्यथा धुर्वी जर चांगली नसेल तर बैलांना तो गाडा ओढत नाही. हे विशेष आहे.
यंदा बावधन गावामध्ये किती बैल आहे आता चालू?
या बावधन गावामध्ये यावर्षी माझ्या माहितीप्रमाणे 200 बैल नवीन आलेले आहेत आणि पूर्वीचे साधारणपणे 400 बैल आहेत, 500 ते 600 बैल, परंतु चांगली बैल, देखणी बैल, सुंदर बैल की ज्याला आपण म्हणतो कॅटेगरीतली बैल, मग त्याचा शिंग असू दे, जातीवंत असू दे, खिल्लार, त्याच्या पायाचे तळ चांगले, शेपूट चांगलं, उंची चांगली, बेंबाट नसावं, हाईट असावी, गळगुट नसावं, अशा पद्धतीचे गावामध्ये आमच्या बैल आहेत.
म्हणजे ही जी मोडीत चाललेली प्रथा फक्त शेतीसाठी बैल वापरले जातात का नंतर बगाड झाल्यानंतर?
हा शेतीसाठी देखील आमच्याकडं बैल वापरली जातात. शेतीचा उपयोग म्हणजे बैलांचा उपयोग हा शेतीसाठी करतो आणि विशेषतः आम्ही बगाडासाठी म्हणून बगाड असू दे, बिंदूर असू दे, याच्याकरता हौसन आमच्याकडे पूर्वींपार आमच्या वडिलोपार्जित ही आलेली प्रथा आहे आणि ती प्रथा आमच्या तरुणांनी सर्वांनी जोपासलेली आहे.
चांगल्या प्रकारे तुम्ही म्हणजे आता हे जे बगाड आहे आत्ताच, हे असंच पूर्व म्हणजे बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि असंच परंपरेने परत चालू राहणार आहे.
निश्चितपणानं हे बगाड चालू राहणार आहे, याच्यामध्ये कसलीही तिळमात्र शंका नाही. त्याचं कारण मित्रांनो तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये कोरोना काळामध्ये कुठल्याही गावची कुठल्याही देवाची यात्रा झाली नाही, परंतु आमच्या बावधन गावाची भैरवनाथाची यात्रा ही झाली. ही आमच्यामुळे झाली नाही, तर भैरवनाथाच्या श्रद्धेमुळे झाली. भैरवनाथावरती असणाऱ्या आमच्या लोकांची जी श्रद्धा, नितांत श्रद्धा आहे, त्या श्रद्धेच्या पोटी आम्ही कोरोना काळामध्ये छुपेमध्ये म्हणजे ह्याच्या पद्धतीनं काय त्याला म्हणतो गनिमी काव्यानं आम्ही मंडळींनी ते बगाड केलं. त्याच्याकरता पोलीस बंदोबस्त केला. आम्ही त्यावेळेला खऱ्या अर्थानं पोलिसांच्याकडं, आमच्या प्रांतांच्याकडं, तहसीलदारांच्याकडं, कलेक्टर साहेबांच्याकडं आम्ही मागणी घातली होती की आम्हाला फक्त बगाड काढू द्या, आम्ही बगाड शांततेत काढतो, तुमचे सगळेच्या सगळे आम्ही नियम पाळतो. परंतु खूप प्रयत्न केले, परंतु त्या ठिकाणी आम्हाला ते परमिशन दिलं गेलं नाही. म्हणून आम्ही ठरवलं की गनिमी काव्यानं गुपचूप बगाड करायचं आणि आम्ही ते केलं, साध्य केलं. हे साध्य होण्याच्या पाठीमागं आमच्या गावातील संपूर्ण ग्रामस्थ असतील, ही छोटी छोटी मुलं देखील आमच्या सोबत होती. कुणीही आम्हा फुटीर किंवा जे आपण म्हणतो की कोण चाड झालं नाही, कुणीही कसल्याही पद्धतीची बातमी पोलीस स्टेशनला दिली नाही, तहसीलदार कार्यालयात दिली नाही, कलेक्टर ऑफिसला दिली नाही, म्हणूनच हे बगाड झालं. याच्यामध्ये आमचा काही त्याच्यामध्ये रोल नाही, रोल आहे तो परमेश्वराचा आणि ह्या भैरवनाथाच्या मुळेच हे बगाड झालं, हे आम्ही या ठिकाणी मान्य करतो.
धन्यवाद काका, खूप सुंदर माहिती दिली. आणि हे बगाड जे आहे ते असंच पूर्व परंपरेने चालत राहावं, कारण ह्यासाठी तरुणाचा खूप सहभाग महत्वाचा असतो आणि एकी खूप गरजेची आहे.
बरोबर आहे.
आता मी बघितलं बरेच लोक इथं आता एक.
एकी ही आमच्या गावची पूर्वीपासून की ज्या वेळेला बगाड निघतं, बगाड होतं, त्या वेळेला दोन तर्फा, त्या वेळेला या बाजूचा माणूस त्या बाजूला जाणार नाही आणि त्या बाजूचा माणूस या बाजूला येणार नाही. डावीकडचा माणूस डावीकडे राहणार, उजवीकडचा माणूस उजवीकडे राहणार. त्या वेळेला कुणीही आपला तपला जवळचा बघत नाही, तर्फेप्रमाणे वागत असतो, राहत असतो, बोलत असतो, चालत असतो. परंतु बगाड झालं की एकामेकांच्या हातामध्ये हात घालून चहा प्यायला ते मोकळे असतात. जे बी काय भांडण तंटा होईल तो तेवढ्याच ठिकाणी, परत कसल्याही पद्धतीची भानगड नसते. आणि म्हणून आमच्या गावामध्ये हे एकीचं बळ जे टिकलेलं आहे त्याचं कारण फक्त भैरवनाथाचं बगाड. मित्रांनो, मी या निमित्तानं आपल्या सर्व मंडळींना एक हात जोडून विनंती करतो की हे बावधनचं बगाड बघण्यासाठी सर्व मंडळींनी महाराष्ट्रातून, कर्नाटकातून येत असतात, परंतु आज मी सर्वांना विनंती करतो की उद्या सकाळी 9 वाजता सोनेश्वर या ठिकाणी बगाड पाहण्यासाठी सर्वांनी यावं एवढीच मी विनंती करतो. बगाड हे आमचं रंगपंचमी दिवशी कायमस्वरूपी असतं. रंगपंचमीला बावधनचं बगाड बघण्यासाठी सर्वांनी हजर राहावं, यावं, ही मी तुम्हाला बावधन गावाच्या वतीनं विनंती करतो. बस.